आपला कुठल्याही प्लास्टिक पत्रे दिलेले नाही. उद्या जर येऊन दिले नाही, उद्या नाही दिलं तर वर आमच्याकडे सिमेंट पत्रे आहेत, ते लावून आम्ही तो कार्यक्रम नवरात्रीचा पार करून देणार आहोत. अच्छा, विषय असा आहे की 5 वर्षांनी कमिटीने काय केलं, संपूर्ण सोसायटीमध्ये लादीकरण केले. ते एक झालं. दुसरं, पूर्ण सोसायटीमध्ये जागेचे रुंदीकरण करून दिले. जुन्या ज्या शेड होत्या पत्र्याच्या, त्या काढून आज चांगल्यापैकी प्रोग्राम होत आहे. प्रशस्त प्रोग्रामसाठी जागा बनवून दिली. पूर्ण सोसायटीमध्ये लाईट लावली. कुठेही असं नाही की आमच्या सोसायटीमध्ये लाईट नाही. सकाळी कंप्लीट आली की संध्याकाळी आमचे समर्थ साहेब लाईट लावून हजर करून देतात. विषय क्रमांक 4, पूर्ण सोसायटीमध्ये कॅमेरे बसवले. एक दोन चोरीचे प्रकार झाले, तेही आमच्या दादांच्या कृपेने झाले. आम्ही प्रश्न केला, ते म्हणाले करून द्या. शेडचे लादीकरण करून दिले. सोसायटीचे ऑफिस मीटिंगसाठी बनवले. नवरात्र महिलांसाठी मीटिंग हे कार्यक्रमाची जागा दीपक शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या परवानगीने देण्यात आली. मागच्या जागेमध्ये मागे जागा आहे ना तिकडे, शेड काढून स्टोर रूम बनवला, सामान व इतर वस्तू ठेवण्यासाठी. महिला मंडळांची त्यांनी उत्कृष्ट अशी स्थापना केली. साखरपुडा कार्यक्रमासाठी जागा तयार केली. शेड भाड्याने देता येईल, भाडे सध्या येते, भाडे मिळून सोसायटीचा विकास होईल. ही 5 वर्षामध्ये अत्यंत महत्वाची केलेली कामं दादांच्या कृपेने आहेत. दादांकडे आम्ही गेलो तर थोडेफार रागवतील, क्या यार तुम लोग क्या करते, थोड्या वेळानं करून टाका. हा त्यांचा स्वभाव आहे, हे मला खूप आवडतं. आपण या ठिकाणी वार्षिक सभेच्या निमित्ताने जमलेलो आहोत. आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या सोसायटीचे चेअरमन दीपक दादा साहेब यांची आणि माझी ओळख 1987 साली. 1987 मी त्यांच्या परिचयाचा नव्हतो. तेव्हा त्यांच्या लग्नाचा कार्यक्रम होता. पूर्वी कमिटी, चोपकर साहेब, तपासे साहेब आणि वडील यांच्याबरोबर मी बसलो होतो. तर 1987 मध्ये जस्ट मे महिन्यात लग्न होता आणि त्याने मला त्यांच्याबरोबर नेला आणि एक रुमाल दिला. आणि तो रुमाल मी अजूनपर्यंत जपून ठेवलेला आहे की मी नगरात पहिलाच आलो आणि मला कोणतरी ओळखतो. आणि त्या अशा प्रकारे त्यांचं आणि आमचं आता सोसायटीचं नातं आहे, पण तरी वैवाहिक आहे. चला, हा विषय पर्सनल झाला, सांगण्यासारखा नव्हता. सोसायटीचे अध्यक्ष दीपक दादा शिंदे हे आपल्यामध्ये उठणारे बसणारे यांना सहकार पद मिळाल्याने पक्षाने संपूर्ण महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष पद दिले आहे. त्यांचे संपूर्ण महाराष्ट्रात दौरा करून आपले काम करत आहे. हे आपल्यासाठी सर्वांसाठी फार मोठी गौरवाची बाब आहे. आपले आता कुठचाही प्रश्न असो, सोसायटीचा असो, पर्सनल असो, ते मनापासून सोडून देतील. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना सोसायटी कशी चालवावी याचे त्यांना भरपूर ज्ञान आहे. सोसायटीसाठी कुठच्या साहेबाला भेटल्यावर काय काम होणार त्या पद्धतीने ते आम्हाला मार्गदर्शन करतात. अयोध्यानगरच्या फेडरेशनमध्ये त्यांचा मोठा अभ्यास आहे. आज फेडरेशनची घडी घालून व्यवस्थित स्थापना करून दिली. तेही कार्याध्यक्ष पदावर कुठेही आहे. तिथे त्यांनी कायद्याप्रमाणे बोलून सर्वांचे प्रश्न सोडवतात. दीपकदादा फेडरेशनमध्ये कार्यरत असल्यामुळे इतर सोसायट्यांना विचार करावा लागतो की काय प्रश्न मांडायचा, त्याप्रमाणे ते उत्तर देतात. अशा प्रकारे आपल्याला लाभलेले हे रत्न आहे. रत्न म्हणणं हा पण शब्द चुकीचा आहे, कारण आपल्यात बसणारे उठणारे आहे आणि एवढ्या मोठ्या पदावर जाणे आमच्यासाठी मोठे भाग्य आहे. तो शब्द कमी आहे. त्यांचा फायदा सोसायटीच्या सभासदांनी घ्यावा. त्यांच्या पुढील जीवनाच्या वाटचालीसाठी कमिटीतर्फे व सोसायटीच्या सभासदामार्फत त्यांना शुभेच्छा देऊन आपण गौरव करीत आहोत, तो त्यांनी मान्य करून घ्यावा ही माझी सेक्रेटरी या नात्याने विनंती करत आहे. त्यांच्या पुढील जीवनाच्या वाटचालीसाठी त्यांनी आमदार, खासदार, मुख्यमंत्री ही पदे भूषवावी ही माझी स्वतःची इच्छा आहे. कमिटी सदस्य संपूर्ण भरतकुंज सोसायटीतर्फे खूप खूप पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजून कोणाला काय बोलायचं असेल साहेबांबद्दल बोलू शकता.
सर्वात पहिला तर मी त्यांचं अभिनंदन करेल की त्यांना पद भेटलंय आणि त्या पदाचा उपयोग तर आपल्या नगराला तर होणारच आहे, त्याशिवाय आमच्या महिला मंडळाला पण होणार आहे. साहेबांनी खूप चांगली काही काही कामं केली आहे. सहकार्य तर त्यांचं नेहमीच असतं. कधीही झालं काही हाक मारलं तर त्या हाकेला असतातच. नेहमी काय ना काय बोललं की ऐसा नाही विशाखा वैसा, काही गोष्टी मला कळत नाही त्याच्यामध्ये ते मार्गदर्शन करतात. आणि आता नगरामध्ये किंवा सोसायटीमध्ये महिलांसाठी त्यांनी खूप काही काही व्यवस्था आहे किंवा त्यांना अजूनही कामं करायची आहेत, त्याच्यासाठी त्यांना ताकद पाहिजे आहे. ती बळ तर आम्ही देणारच, त्याच्यासाठी आमचा पाठिंबा त्यांच्याबरोबर असणार आणि त्यांचा सुद्धा आमच्या पाठीमागे पाठिंबा असायला पाहिजे. ते चेअरमॅन झाल्यानंतर सोसायटीमध्ये खूप सारे बदल झाले, खूप सारी कामं झाली आहेत. पहिलं मीटिंगमध्ये एवढं पण हे नव्हतं, पण आता सगळ्यांना समानतेचा मत हे भेटलंय की समान तुम्ही येऊन तुमचं काय मत असेल ते चार चौघात तुम्ही मांडा. मग त्याच्यासाठी तो मुलगा आहे किंवा ती सून आहे नगराची, तिने बोलू नये असं काही ह्याच्यात नाहीये. तुम्हाला जे चुकतंय, जे पटत नाही तो भर या मीटिंग मध्ये येऊन बोलू शकतो. याच्या अगोदर असं काही नव्हतं, पण ते आल्यानंतर हे सगळं घडलेलं आहे. आणि महिलांना पण त्याने सहकार्य केलेलं आहे. मंडळ बनवलंय, आमच्या मंडळामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग आहे. काही ना काही काम आहे जे आम्हाला माहीत नाहीये. आम्हाला फक्त चार दिवाळीच माहिती, आमची मुलं किंवा आमचं घर एवढंच आम्हाला माहिती. बाहेर काय चालतं काय नाही, गव्हर्नमेंटच्या काय स्कीम येतात काय येतात हे आमच्यापर्यंत पोहोचत नाही, कारण आम्ही चार दिवाराच्या आतच असतो. त्या सगळं हे पोहोचवण्याचं काम हे दीपकदादा शिंदे हे आमच्यापर्यंत पोहोचवतात आणि करतात. आणि आजही काही कामं त्यांच्याकडनं करायची आहेत आणि ते करणारही आहेत. त्यांनी आम्हाला आश्वासनही दिलेलं आहे की आम्ही महिलांसाठी कामं करणार आहे, पण त्यासाठी आपलाही त्यांना सपोर्ट आणि साथ पाहिजे. आणि यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
सत्कार करून घ्या, सत्कार. सगळं महिला मंडळ या पुढे, महिलांनी
अजून तुम्हाला बोलायचं आहे कमिटीतर्फे योगदान सगळं एक अजून तुम्ही 2 मिनिटासाठी साहेबांना उचलू.
ह्याच्यात घेऊया, पहिले सत्कार करा, ह्याच्यात घेऊया. महिलांनी या ना.
या ना, अरे या ना, ये संगीता.
तर नक्कीच आपण बघताय की इथे आज दीपकदादा शिंदे यांचा सत्कार सोसायटीच्या माध्यमातून सध्या करण्यात येतोय. ते तेव्हा त्यांची पदनियुक्ती करण्यात आली, एक मोठा पदभार त्यांना देण्यात आला. त्याच्यानंतर त्यांचा सत्कार आज रहिवाशांच्या माध्यमातून, सोसायटीच्या माध्यमातून सध्या इथे करण्यात येतोय. दादा, तर नक्कीच एक विश्वास, एक भरोसा आपल्या ह्या नेत्यावरती सध्या लोकांचा आहे आणि आमदार व्हावं, खासदार व्हावं अशी एक मोठी आशा त्यांनी बाळगली आहे. तर नक्कीच लोकांमध्ये एक असं नेतृत्व आणि लोकांसाठी झटणारं असं एक नेतृत्व म्हणजे दीपकदादा शिंदे ह्यांना कुठेतरी खासदार, आमदार ह्या पदी बघण्यासाठी प्रत्येकांची इच्छा आहे, स्थानिकांची इच्छा आहे. तर त्याच्यासाठीच आज इथे महिलाही त्यांचा सत्कार करतायत, सन्मान करतायत. तर मी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर
आमच्या महिला मंडळाकडून साहेबांना एक छोटीशी गिफ्ट जे आहे ते साहेबांनी स्वीकार करायचे. एक
तर नक्कीच एक भेट त्यांना, भेटवस्तू सध्या त्यांना देण्यात आलेली आहे. तर आपण थोडक्यात जाणून घेऊया, कारण की रहिवाशांच्या चेहऱ्यावरती मोठा आनंद कुठेतरी दिसतोय आणि आशा त्यांच्यामध्ये की आमदार व्हावं, खासदार व्हावं. दीपकदादा शिंदे हे ज्या प्रकारे पदाच्या वरती कार्यरत झालेले, आपण थोडक्यात महिलांकडनं जाणून घेणार आहोत की काय त्यांची आशा आहे आणि कशा प्रकारे त्यांचं काम आहे समाजामध्ये, आपल्या विभागामध्ये. आपण थोडक्यात जाणून घेणार कसं काम आहे दीपक दादांचं, काय वाटतंय पुढे आमदार व्हावं, खासदार व्हावं, अशी आशा तर प्रत्येकांची आहे. काम कशा प्रकारे करतात?
साहेबांचं काम खूप छान आहे. नाही, साहेबांचं काम खूप छान आहे. आता आमच्या सोसायटीमध्ये प्रत्येक गल्लीमध्ये कुठेही अंधार नाही आहे, लाईटी लावल्या आहेत, सिटीचे कॅमेरे लावलेले आहेत, चोरी वगैरे होण्याचंही हे नाही. पहिलं आमचे ते चोर वगैरे नाल्याच्या द्वारे येत होते, पण साहेब जेव्हापासून चेअरमॅन झाले प्रत्येक गल्लीमध्ये कॅमेरे लागले आहेत, लाईट लागली आहे. थोडंसं काय असेल तरीसुद्धा ते साहेब जातीने त्या ठिकाणी लक्ष देतात आणि असंच नेतृत्व पाहिजे. आणि जर पुढच्या वाटचालीसाठी किंवा आमदार खासदार व्हायचं असेल तर असा माणूसही व्हायला पाहिजे की जेणेकरून नगरा तो स्वतःचा नाही तो नगराचं भलं करेल, असाहीच माणूस भेटला पाहिजे आणि तो आम्हाला भेटलाय.
नक्की काय सांगाल आपण, काय सांगाल?
खूप चांगलं काम करताय.
चांगलं काम करतात.
चांगलं काम.
नक्की. तर आपण थोडक्यात महिलांकडनं जाणून घेतोय कसं काम आहे यांचं?
चांगले, जसे आता विशाखा मॅडमनी बोलले ते सगळं ते सेम आहे. अजून काय बोलायचं?
करतात का लोकांसाठी, करतात काम करतात?
भरपूर कामं करतात, भरपूर कामं करतात.
कसं आहे नेतृत्व, कसं आहे त्यांचं?
छान आहे, एकदम मस्त.
स्वभाव कसा आहे? असतात अवेलेबल असतात लोकांसाठी?
हो हो हो, जेव्हा बोलत तेव्हा येतात ते.
येतात, येतात का?
हाँ, मदद करते हैं बहुत बहुत बहुत.
करतात मदत? आमदार व्हावं, आमदार होना चाहिए, होना चाहिए, काम ज्यादा होगा.
<laughs> होना चाहिए, होना चाहिए. हाँ, काम ज़्यादा होगा और अच्छा होगा. बराबर सही बोल रहे हो, अच्छा होगा.
अच्छा, सपोर्ट आहे नक्की.
हमारे लिए तो बहुत सपोर्ट है वो.
तर आपण बघितली की लोकांमध्ये एक आशा आहे की आम्हाला एक आशा आहे की अशा प्रकारे एक नेतृत्व जर भेटलं तर नक्कीच कामं होतील. काय वाटतंय तुम्हाला?
खूप छान कामं होतील.
सर्वजण एकत्र येऊन केले तर.
स्वभाव कसा आहे?
स्वभाव खूप छान आहे त्यांचा आणि आम्हाला प्रत्येक गोष्ट सपोर्ट करतात.
चांगला आहे,
कुठली काही गोष्ट करायची असेल त्या आनंदाने सहभाग होतात आमच्यासोबत.
करतात.
हो, करतात.
तर आपण थोडक्यात अजून आपल्याबरोबर काही पदाधिकारी आहेत, आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय. ज्या प्रकारे लोकांचं म्हणणं आहे की आमदार व्हावं, खासदार व्हावं, त्यासाठी त्यांचं काम कसं आहे?
ही बाब अगदी बरोबर आहे. ते आमच्या सोसायटीचे चेअरमॅन आहे. ही बाब बरोबर आहे. ते आमचे दीपक दादा शिंदे आमच्या सोसायटीचे चेअरमॅन आहेत आणि मी खजिनदार पदावर काम करत आहे. त्यांनी प्रत्येकाला कामं वाटून दिले, त्यापर्यंत प्रत्येक कामं सोसायटीमध्ये होत आहेत. म्हणजे लाईट लावायचं, हे लावायचं, ते लावायचं आणि
सोसायटीवर प्रत्येकदा आरोप होतात, प्रत्यारोप होतात, पण आता जे अध्यक्ष आहेत काम करतात का व्यवस्थित?
काम करत आहे, करतायत.
करतायत?
हा, करतायत.
काय वाटतं तुम्हाला?
साहेब, मी तर खूप वाहवा केली, मगाशी बोललेलो आहो. ते एकदम सत्य आहे की ह्यांनी ज्यावेळी सोसायटीमध्ये पदार्पण केलं त्यावेळी त्याने, आम्ही तर सोसायटीत कधी नव्हतो, हे नव्हते, मी आम्हाला नवीन माणसांना घेऊन सोसायटी काय असते, सोसायटी कशी असते, कशा प्रकारे काम केल्यावर काय होतं, आणि मेन म्हणजे आम्ही त्यांच्यावर खुश का, आमचा कुठलाही प्रश्न ते टाळत नाहीत. करायचं म्हणजे करायचं, जो भी होएगा देखा जाएगा, असं त्यांचा स्वभाव आहे. आणि त्यांनी वाटचालीसाठी मी तर स्वतःच्या ह्याने 1987पासून त्यांना आज 37 वर्ष ते माझ्या संपर्कात आहे. 5 वर्ष हे अति जवळचे झाले, त्यांच्या कसं कुटुंबामध्ये घरोबा आहे माझा.
तर अजून थोडक्यात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. थोडक्यात काका काय सांगाल, इथला चेहरा बदललाय का? इथले कामं झालेत का?
हो, दीपक दादा ज्या वेळेपासून ह्या सोसायटीचा कारभार हातात घेतलेला आहे तिथपासून सोसायटीची प्रगती झालेली आहे, चांगल्या प्रकारे प्रगती झालेली आहे आणि खूपशा काही सुधारणा झालेल्या आहेत.
झाली.
आणि आता ह्याच्या पुढे सुद्धा आम्हाला सोसायटीचा आणखी विकास करायचा आहे, ते पण ते त्यांच्या सहकार्याने ते पार पाडू शकतात अशी आमची.
पुढे अजून काम होईल का?
हो, होईल, नक्की होईल.
होईल,
ते आपलं दीपकदादा असलं तर नक्की काम होईल. सोसायटीचे भरपूर काम बाकी अजून करायचे आहे. आम्हाला इच्छा आहे की ते सगळं करायचे, काय करायचे ते आम्हाला हे देणार, ते नक्की करून घेईल, करतील.
करतील, करतील का? काम करतील, चांगलं करतील.
हा, करतील. चांगला, खूप चांगलं, चांगलं केलं.
तर थोडक्यात मी रहिवासी इथे आहेत, मी थोडक्यात त्यांच्याकडनं जरा जाणण्याचा प्रयत्न करतोय. काय वाटतंय, काम करतील दीपक दादा?
हो, करतील.
करतात का काम?
हो, छान करतात.
काय बदल झालाय?
हां, बदल झालाय.
हा? झालाय बदल? हो गया.
नक्कीच बदललं. हाँ, अच्छा किया है काम.
करते काम करते.
हाँ, करते.
तर नक्कीच आपण सर्वांकडनं जाणून घेतलेलं आहे की काम करणारं नेतृत्व आहे आणि खरोखरच लोकांसाठी एक असा अध्यक्ष जे त्यांना हवा आहे तसा अध्यक्ष त्यांना भेटला आणि ते काम करतायत. आपण थोडक्यात जाणून कसं कसं काम कसं आहे?
हाँ, सबसे पहले तो दीपक दादा का भरतकुंज सोसाइटी की तरफ से अभिनंदन। जब से दीपक दादा ने इस सोसाइटी का कार्यभार संभाला है, तब से इस सोसाइटी में बहुत कुछ परिवर्तन देखने को मिला है और सोसाइटी के सदस्य के सुख दुख में शामिल होना, ज़रूरत पड़ने पर अपने मोबाइल पर, फेसबुक पर ज़रूरी मैसेज पास करना बहुत अच्छी बात की है। और सबसे पहले तो ये महाराष्ट्र शासन के तरफ से जो उनको पदोन्नति हुई है, वो लोग हम लोग सभी आशा करते हैं कि वो उनको भविष्य में ही आगे अच्छे से अच्छे पद मिलते रहेंगे। यही हम।
व्हेरी नाईस, एकदम ओके.
अच्छा काम करता हो, अच्छा अच्छा.
तर नक्कीच आपण सर्वांकडनं जाणून घेतले की चांगलं आणि पुढेही काम करतील. जर आमदार खासदारची संधी जर त्यांना भेटली तर नक्कीच ते लोकांचा चेहरा मोहरा आणि आपल्या विभागाचा चेहरा मोहरा कुठेतरी बदलण्यासाठी आणि आपला विभाग चांगला कसा होईल, सुखसुविधा कसा ह्या विभागात येतील ह्याकडेच आता त्यांचं पुढचं लक्ष आहे. आणि पुढे ज्या पदभार त्यांना भेटलेला आहे त्या पदभाराच्या अनुसारच ते आता पुढची वाटचाल करणार आहेत. मी सरळ बोलणार आहेत. दीपक दादा शिंदे आपल्याबरोबर जोडलेले आहेत. काय सांगाल, लोकांचं भरभरून प्रेम आहे, त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आमदार व्हावं, खासदार व्हावं, तर काय वाटतंय, कशा प्रकारे या समाज या क्षेत्रात काय काय समस्या आणि तुम्ही सोडवणार?
सगळ्यांना महिला सभासदांना, सगळ्या कमिटी लोकांना, आपले पण मीडिया लोकांना पण मी धन्यवाद करतो की मला जे महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी जे महाराष्ट्र राज्य का कार्याध्यक्षपद जे मला दिले एक सामाजिक काम करण्यासाठी, आणि महाराष्ट्र अध्यक्ष सहकार महाराष्ट्र राज्याचे रामदास मोरे साहेब ते अध्यक्ष साहेब आहेत, तर ते दोघांनी मला अशी जबाबदारी दिली महाराष्ट्रात मला सगळ्या ठिकाणी समाजाचं काम करण्यासाठी. मी अजून समाजाचा असाच प्रकारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये मी करण्याचे उत्सुक आहे. अजून पण 2-3 कार्यक्रम आहे. आता राहुल नगरला पण आहे, आता नागावर नगरला पण आहे, आज पण एक जनता ते बुद्ध घराण्याचा त्यांची पण एक कार्यक्रम आहे. तर असं प्रत्येक ठिकाणी माझे कामं जोरात चालू आहे.
नक्की, तर आपण बघताय की दीपक दादांचा सत्कार प्रत्येक जागोजागी ठेवण्यात आलेला आहे, कारण की असं एक नेतृत्व आहे जे खरोखर सर्वांना हवं असं वाटतंय आणि त्यांचं काम बघूनच त्यांचा स्वभाव आहे आणि लोकांना आपल्याकडे खेचतो, त्याचसाठी आज लोकांनी त्यांचा सत्कार सध्या ठेवलेला आहे आणि पुढेही ते असंच आपलं काम आणि वाटचाल ते सुरू ठेवणार आहेत आणि लोकांसाठी जेवढं होऊ शकतं तेवढं ते काम करण्याचा प्रयत्न सध्या करणार आहेत. तर नक्कीच इथे महिलांसाठी एक छोटीशी एक भेट दीपक दादांच्या माध्यमातून इथे देण्यात येणार आहे. महिलांसाठी साडी वाटप त्यांनी केलेली आहे, करण्यात येणार आहे. तर नक्कीच आपण बघताय की आता थोडक्याच वेळात महिलांना इथे साडी ते आपल्या कडून वाटप करणार आहेत.
दादाने महिलांसाठी साडी वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तो म्हणजे त्याला पद मिळालं आहे सहकार क्षेत्रामध्ये, म्हणून दीपक दादा एक साडी वाटप कार्यक्रम स्वखर्चाने ठेवलेला आहे.
खाली
त्यांनी स्वतःच्या खर्चाने ठेवलेला आहे. शिवाय आम्ही दरवर्षी मिटिंगला समोसे, जिलेबी असे प्रकार ठेवायचो.
काय करतो
तर यावेळी दादा म्हणाले आम्ही काहीतरी असं वेगळं करूया.
लोक
तर काय वेगळं करायचं यासाठी आम्ही 3 दिवस भेटून भेटून सेक्रेटरी आणि विशाखा त्या ठराव पास झाला की आपण बिर्याणी द्यावी. यावर्षी बिर्याणी वाटप करण्यात येईल, बिर्याणी आणि पाणी. एक मिनिट, एक मिनिट. 6 महिलांचे साडी वाटप दादा करतील.
तर नक्कीच इथे आपण बघताय,
हॅलो, आपला प्रकाश राणे साहेब हे बँकेत आहे ना आपल्या बँकेमध्ये ना, हा हे आपला दीपक साहेबांचा सत्कार करत आहे तो.
तर आपण इथे बघताय की सत्कार सध्या गुच्छ देऊन त्यांना करण्यात येतोय. लोक धावत येत आहेत कारण की सत्कार कुठेतरी व्हावा म्हणूनच आपण बघताय बुके देऊन दीपक दादा शिंदे यांचा सत्कार इथे करण्यात येतो आणि दीपक दादा आता सध्या त्यांच्या हस्ते साडी इथे वाटप करणार आहेत.
हॅलो, दीपक दादा साहेब 6 महिलांना साडी वाटप करतील. त्यानंतर राहिलेले
हा,
सौ विशाखा गुरव.
सध्या इथे आपण बघताय की 6 महिलांना इथे सध्या दीपक दादांच्या हस्ते साडी वाटप करण्यात येत आहे. अजून महिलांसाठी इथे साड्या आणण्यात आणलेल्या आहेत आणि ते आता दीपक दादांच्या हस्ते इथे वाटप करण्यात येत आहे. तर नक्कीच आनंदाचा क्षण म्हणावा लागेल कारण की त्यांचाही सत्कार होतोय, त्यांच्याही कडनं एक भेट देण्यात येते महिलांसाठी.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हा, हॅलो, लक्ष्मी कृष्णा भोगेना या ताईंना पण दीपक दादा साहेब साडी देऊन त्यांचा सत्कार करत आहे. सविता श्रीधर शेट्टी ह्या पण ताईंचा सत्कार दादा आमचे करत आहे.
ते काढा. हा, द्या.
त्यानंतर सारिका विलास शंभर या आमच्या बहिणींचा पण सत्कार करण्यात येत आहे. कुठे कोणत्या करा. हॅलो, दुसरे प्राची प्रसाद वार या पण बहिणींचा सत्कार दीपक दादा साहेब करत आहेत.
हॅलो, फेरकी ह्या पण ताईंचा दीपक दादा करत आहेत.
ग्रुपमध्ये उभे.
झाले. श्रीमती ओगलम्मा रामू कोटकोटा या आमच्या कमिटी मेंबर आहे, खूप कष्टाळू आहे आणि खूप प्रयत्न करून दीपक दादाचा सत्कार केला. अशा प्रकारे हा साडीचा प्रोग्राम संपलेला आहे. बाकी सर्व महिलांच्या ज्या साड्या आहेत त्या विशाखाताई गुरव देतील, आता किंवा नंतर देतील, त्या त्याच्याबरोबर बोलून घ्या सगळ्यांनी आणि कार्यक्रमाला आपण सुरुवात करू. मीटिंग आहे,
ग्रुप फोटो, ग्रुपमध्ये उभे राहा, सर्व ग्रुपमध्ये राहा.
मीटिंग
हो जाओ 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 जावा जावा जावा, हो जावा लवकर जावा दादा, दादा जावा.
चालू आहे.
हो या लवकर.
हॅलो, एक ताई नाराज झालेली आहे, तिने नाराजी टाळण्यासाठी तिला साडी देण्यात येईल. ताई ताई साडी आता देणार आहोत, नाराज होऊ नका.
ओ ताई या या, उभे राहा उभे राहा.
हे विशाखा,
हो उभे राहा उभे राहा. हो ग्रुपमध्ये उभे राहा पहिले. हो ताई, हो ताई, ताई उभे राहा उभे राहा. हॅलो हॅलो हॅलो, हो ताई ताई.
हॅलो,
तर नक्कीच ह्या संदर्भात आपल्याला काय वाटतंय, कारण की ज्या प्रकारे सुंदर हा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला होता, तर नक्कीच ही बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.
धन्यवाद.